नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववीचा बघा आपण इंग्लिश या विषयाची आपण प्रश्नपत्रिका बघणार आहोत. संकलित मूल्यमापनची आपण दोन हजार चोवीस पंचवीसची. तर बघा, चला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थ्यांना, तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व प्रश्नपत्रिका पाहायला भेटणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, हा बी, त्याखाली सी, डी, ई, प्रश्न खाली आठवा आहे बघा. तर बघा, प्रश्न आठव्यातला बी नंतर सी बघा, अपोजिट वर्ड आहेत, परत ग्रामर आहे, परत डायग्रॅम आहे ईमध्ये. तर बघा, प्रश्न नववा, त्यातील तुम्हाला कविते दिलेली आहे, त्या कवितेचे प्रश्न सोडवायचे आहेत बघा. त्यामधील सी आहे बघा, रायमिंग वर्ड लिहायचं आहेत, रायमिंग पेअर्स म्हणजे जोड्या लावायच्या आहेत रायमिंग पेअरच्या किती आहेत ते शोधून कवितेतल्या. त्याखाली पण दुसरी कविता आलेली आहे बघा, त्याचं ॲप्रिप्रिएशन लिहायचं आहे बघा. तर बघा, प्रश्न अकरावा जोड्या लावा आहे बघा तिथं, परत डायग्राम आहे खाली बीमध्ये, प्रश्न अकराव्यातला बी. तर त्यामधील सी बघा, write the pair of tree mention in the passage, म्हणजे नावं आलेले लिहायचे आहेत बघा, दोन नावं लिहायचे आहेत. डी बघा, त्यातील पास्ट टेन्स लिहायचं आहे तुम्हाला. आणि बारावं बघा. तर बघा, इथं तेरावा प्रश्न आहे, लेटर रायटिंग लिहायचं आहे, फॉर्मल आणि इनफॉर्मल लेटर आहे. तर बघा, तुम्हाला ते लिहायचं आहे. तर बघा, आणि इथं खाली लावायचे आहेत बघा, तुम्हाला इथं डायलॉग दिलेला आहे, ते करेक्ट नंबरवर लावायचं आहे बघा, कुठलं सगळं बरोबर दिलेलं आहे. आणि त्याखाली डायलॉग रायटिंग आहे ते लिहायचं आहे बघा. क्वेश्चन चौदामधील दुसरं बघा, कंप्लीट the sensible dialogue लिहायचं आहे तुम्हाला, आहे ते डायलॉग लिहायचं आहे. तर बघा, त्यातील तिसरा क्वेश्चन आहे बघा. तर बघा, त्यातील तिसरा बघा आणि त्यातील ए टू बघा, स्पीच रायटिंग आहे. आणि तिसरा बघा डायलॉग रायटिंग आहे, ते पण तुमच्या मित्रांना मित्राला लिहायचं आहे डायलॉग रायटिंग, मित्रा दोन मित्रामधील संवाद लिहायचा आहे. तर बघा, खाली स्पीच रायटिंग आहे.
नंतर बघा क्वेश्चन पंधरावा बघा, व्हर्बल अँड नॉन व्हर्बल तुम्हाला लिहायचं आहे. आणि त्यात आणि त्यातील दुसरा बघा, व्हर्बल आणि नॉन व्हर्बलमधलं दोन्हीपैकी एक लिहायचं आहे बघा, त्यातलं दुसरा आपण सोडवलेला आहे. आणि प्रश्न सोळावा बघा, तिथं पण तुम्हाला न्यूज तयार करायची आहे. न्यूजचं हेडलाईन लिहायचं आहे, डेटलाईन आणि इंट्रोडक्शन म्हणजे माहिती लिहायचं आहे. तर बघा आपण पुढील प्रश्न बघूया. त्यातीलच सोळाव्यामधील पण आहे, दोन्हीपैकी एक लिहायचं आहे तुम्हाला. न्यूज पण लिहायची आहे आणि स्टोरी पण आहे बघा. तर आपण स्टोरी बघूया. तर बघा विद्यार्थ्यांनो, हे ए टू आणि ए वन आणि ए टू असतात. त्यामधील बघा ए टूमधील आपण स्टोरी आहे, स्टोरी लिहिलेली आहे. सॉरी, स्टोरी नाही लिहिलेली, आपण हेडलाईन लिहिलेली आहे. नूतन विद्यालय of Shirur celebrated Chhatrapati Shivaji Maharaj birth anniversary ही लिहिलेली आहे. स्टोरी नाही लिहिली आपण, ए वनच लिहिलेलं आहे. आणि सतरावा क्वेश्चन बघा, ट्रान्सलेट करायचा आहे बघा. ॲग्रीला सहमत, विंडमिलला पवनचक्की, होपला आशा, ग्लॅमरला चमक, ऑथरला लेखक आणि कस्टमर म्हणजे ग्राहक. त्यातील बी बघा, Translate the following sentence into your medium in introduction म्हणजे लिसन के केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक ऐका. स्पीक क्लिअरली अँड कॉन्फिडेंटली म्हणजे स्पष्ट आणि आत्मविश्वासाने बोला. तिसरं बघा, रिस्पेक्ट अदर्स, इतरांचा आदर करा. आणि चौथा आहे बघा, सुमेराईज अँड क कन्सल्टल कन्सल्ट तर हे सारांश आणि निष्कर्ष. त्यातील सी बघा, Translate the following idiom in your medium introduction म्हणजे म्हणी आहेत बघा, दिलेले आहेत. तर बघा विद्यार्थ्यांनो तर बघा विद्यार्थ्यांनो असा आपण इयत्ता नववीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा आपण इंग्लिश या विषयाचा आपण पेपर बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.